नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे, मी पुन्हा येणार नाही आलोय. मित्र हो, आज संध्याकाळी आझाद मैदानावर देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस यांचा मुख्यमंत्री म्हणून जो शपथविधी झाला तो आपण सगळ्यांनी बघितला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग, वित्तमंत्री निर्मला सीतारामन, अन्य अनेक मंत्री, गडकरी इत्यादी आणि भाजपचे अध्यक्ष नड्डा आणि अनेक राज्यांचे मुख्यमंत्री, उद्योगपती, खेळाडू, सिनेकलावंत, प्रत्येक जिल्ह्यातून लाडक्या बहिणीसुद्धा, प्रत्येक जिल्ह्यातून अनेक लोक, असा प्रचंड अभूतपूर्व असा जनसमुदाय या शपथविधी सोहळ्याला साक्षीदार म्हणून उपस्थित राहिला होता. आत्तापर्यंत झालेल्या सगळ्यात मोठा असा हा शपथविधी होता असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. दोन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचाही शपथविधी झाला. हा समारंभ जेमतेम अर्धा पाऊण तास एवढाच चालला. काही लोक असं म्हणाले, असं माझ्या कानावर आलं की तिघांनाच जर शपथ द्यायची होती तर त्यासाठी एवढा मोठा खटाटोप का बरं केला? हा शपथविधी राजभवनवर सुद्धा होऊ शकला असता. त्यांची शंका रास्त आहे. तरीसुद्धा हा शपथविधी आझाद मैदानावर आणि एवढं प्रचंड नियोजन, व्यवस्थापन, पोलीस यंत्रणेवर ताण, एवढं सगळं का बरं केलं असेल? याचं कारण असं आहे की महाराष्ट्रामध्ये या विधानसभेच्या निवडणुकीने एक मन्वंतर घडवलेलं आहे. त्याची घ्यायला हवी अशी एवढी दखल वर्तमानपत्र आणि एकंदर प्रसारमाध्यमं घेत नाही आहेत.
त्यामुळे सगळ्या जगाला, मुंबईला, महाराष्ट्राला आणि भारताला काहीतरी महाराष्ट्रात अभूतपूर्व घडलंय हे दाखवण्यासाठी हा सोहळा होता. हे विश्वरूप दर्शन होतं. महाराष्ट्राने कूस बदलली आहे, महाराष्ट्राने कात टाकली आहे, महाराष्ट्राने दुष्ट प्रवृत्तींना मागे हटवलंय आणि महाराष्ट्राची घोडदौड आता अप्रतिहत अशी चालू राहणार आहे. हिमालयाच्या शिखरावर मोठं ध्येय विकसित भारताचं. दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा, हे जे राजाबड्यांच्या गीतातलं राज्यगीत आता त्याला बनवलंय, ती जी ओळ आहे ती खरी करून दाखवणारं शासन महाराष्ट्रात आलेलं आहे आणि ते जगाला कळावं म्हणून मुद्दाम हा सोहळा जरी तो कमी वेळेचा असला तरी घडविण्यात आला होता. काय मन्वंतर घडलंय पहा. मुंबई राज्यातून महाराष्ट्राची जी निर्मिती झाली 1960मध्ये, महाराष्ट्राचं मराठी लोकांचं राज्य स्थापन झालं. छत्रपती शिवाजी महाराज हे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, ते महाराष्ट्राने निर्माण केले. त्यामुळे नव्यानं जो महाराष्ट्र निर्माण झाला त्याची वाटचाल शिवाजी महाराजांच्या विचाराला धरून व्हायला पाहिजे अशीच अपेक्षा होती आणि तशी सुरुवात झाली होती. शिवाजी महाराजांचे पराक्रम, शिवाजी महाराजांचं आपण हिंदू आहोत, हे हिंदू राष्ट्र आहे, हे हिंदवी स्वराज्य आहे, आपण आत्मनिर्भर व्हायला पाहिजे, मोगली आक्रमणाचा बिमोड करायला पाहिजे आणि आपण खऱ्या अर्थानं पूर्णपणे स्वतंत्र झालो पाहिजे, अशी वाटचाल आपली व्हायला हवी होती. पण कालांतरानं दुष्ट प्रवृत्ती महाराष्ट्रात शिरल्या आणि त्यांनी शिवाजी महाराजांपासून महाराष्ट्र दूर न्यायचा ठरवला. त्यांनी काय केलं, पहिल्यांदा प्रशासन व्यवस्था अशी भ्रष्ट केली की भ्रष्टाचाराला राजमान्यता मिळाली. एवढा भ्रष्टाचार होणारच असं लोक म्हणायला लागले. जाती जातीत द्वेष माजवण्यात आला. सवर्ण आणि दलित यांच्या दंगली घडवून आणण्यात आले, जेणेकरून महाराष्ट्र हा अस्थिर राहील आणि महाराष्ट्राचा जो भारताला आधार होता तो आधार काढून घेण्याचा प्रयत्न झाला. महाराष्ट्र दुबळा राहिला पाहिजे. या दुष्ट प्रवृत्तींना आपण विरोधाभास आहे, गंभीर विरोधाभास आहे आणि दुर्दैवी विरोधाभास आहे की अशा दुष्ट प्रवृत्तींना साहित्यिक, पत्रकार, माध्यमवीर हे सगळे आदर्श मानायला लागले, त्यांना जाणता राजा म्हणायला लागले. तर महाराष्ट्र एका मोठ्या दुष्ट प्रवृत्तींच्या विळख्यात सापडला होता. त्याला कसं सोडवायचा हा प्रश्न होता आणि तो 2014मध्ये देवेंद्र फडणवीसांनी जो प्रयत्न केला आणि स्थापन करून दाखवलं, राष्ट्रसंघ, भाजप, जनसंघ या सगळ्यांचा महाराष्ट्र पुन्हा शिवाजी महाराजांच्या विचारधारेनुसार चालला पाहिजे यासाठी प्रयत्न चालू होते. अभूतपूर्व, अथक, अविरत असे प्रयत्न चालू होते. आपण कल्पना करू शकत नाही एवढं जनसंघाच्या लोकांनी आणि संघाच्या लोकांनी महाराष्ट्राचं पुनर्निर्माण करण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. त्याला यश आलं आणि 2014मध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले आणि महाराष्ट्राची वाटचाल आता व्यवस्थित चालू राहील असं एक आश्वासक वातावरण निर्माण झालं. पण दुष्ट प्रवृत्ती या पूर्णपणे मोडल्या नव्हत्या, त्यांची कारस्थानं चालूच होती. त्यांनी उद्धव ठाकरे यांचं मनोदौर्बल्य ओळखलं. उद्धव ठाकरे हे बाळासाहेबांचे चिरंजीव, पण त्यांचा शिवसेनेशी, उदात्त ध्येयवादाशी, ते छायाचित्रकार ना, त्यामुळे फक्त समोर जे दिसेल ते टिपायचं, पण त्याच्या खोलात जाऊन त्याचा अभ्यास करायचा ही काही प्रवृत्ती अशी नव्हती. त्यामुळे आपण बाळासाहेबांचे चिरंजीव आहोत म्हणजे आपल्याला खरं म्हणजे मुख्यमंत्री होण्याचा पूर्ण अधिकार आहे असं त्यांच्यात भरवण्यात आलं. आणि मग काँग्रेसच्या सहकार्यानं, काँग्रेसची विचारधारा हीच या भारताची मूलभूत विचारधारा आहे असं मान्य करून उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले. हा मोठा लढा होता महाराष्ट्राच्या इतिहासात. आत्तापर्यंत असा लढा कधीही झालेला नाही. तो देवेंद्र फडणवीस लढत होते. मोदी आणि अमित शहा यांना देवेंद्र फडणवीस यांच्या नावानं एक नवा वीर तानाजी मालुसरेसारखा, मुरारबाजी देशपांड्यासारखा, बाजीप्रभू देशपांड्यासारखा एक शिलेदार मिळाला. त्यानं हा लढा दिला. कसा लढा दिला पहा. त्यांनी मग एकनाथ शिंदेंची जिद्द पेटवली, स्वाभिमान पेटवला. शिवाजी महाराजांचे जे काही विचार एकनाथ शिंदेंमध्ये शिल्लक असतील, उद्धव ठाकरेंच्या इतके वर्ष सहवासात राहून सुद्धा ते प्रफुल्लित प्रज्वलित करण्यात आले. अजित पवारांना सुद्धा अहो तुमच्या काकांचा विचार करा, जरा बाजूला व्हा असं सांगून त्यांना बाजूला काकांपासून करण्यात आलं. आणि देवेंद्र फडणवीसांनी एकनाथ शिंदेंना मुख्यमंत्री केलं आणि 2.5 वर्ष स्थिरस्थावर करून 2024मध्ये पुन्हा अभूतपूर्व यश, 200पेक्षा अधिक जागा मिळवून पुन्हा एकदा मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येऊन दाखवलं देवेंद्र फडणवीसांनी. आपण देवेंद्र फडणवीसांचा या निमित्तानं अभ्यास करू, तो म्हणजे असा की महाराष्ट्राच्या आजपर्यंतच्या राजकारणामध्ये देवेंद्र फडणवीसांचा ते ब्राह्मण आहे, ते धूर्त आहे, ते यशस्वी नियोजन करू शकतात, ते लढाऊ आहेत, म्हणून जेवढा छळ अत्यंत खालच्या नीच पातळीवर शरद पवारांनी जेवढं नीच राजकारण केलं तेवढं महाराष्ट्रात दुसऱ्या कोणी केलं नाही. उद्धव ठाकरेंनी जेवढं हीन स्वरूपाचं राजकारण केलं तेवढं कोणी केलं नाही. आणि देवेंद्र फडणवीसांनी या दोघांवर जी मात केली त्यासाठी 3 गुण देवेंद्र फडणवीसांचे दिसून आले. पहिली गोष्ट म्हणजे तो योद्धा आहे. तो कधीही मी हरलो, मी थकलो असं म्हणत नाही. तो अखंड लढत असतो. त्याचा धनुष्यबाण नेहमी असा सरसावलेला असतो. तो वृत्तीनं अत्यंत सहनशील आहे, साधू आहे. त्यांनी कधी आपल्या भावना दाखवल्या नाही. जितका स्थितप्रज्ञ माणूस राजकारणातला मी दुसरा बघितला नाही. तो काय सोसत होता हे त्याचं त्याला एकट्याला माहिती. त्याला आयुष्यातून उठवण्याचे सगळे प्रयत्न, अत्यंत घाणेरड्या स्वरूपातले प्रयत्न शरद पवार, उद्धव ठाकरे, संजय राऊत आणि बाकीचे काँग्रेसचे लोक, नाना पटोले सगळे त्यात सामील होते. पण त्यांना हा पुरून उरला. हा योद्धा आहे, हा साधू आहे, हा सहनशील आहे आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे तो कार्यकर्ता आहे, समर्पित कार्यकर्ता आहे. शिवाजी महाराजांचे विचार पुन्हा एकदा प्रस्थापित करायचे यासाठी त्यांनी, मी मुख्यमंत्री 5 वर्ष होतो, मला पुन्हा मुख्यमंत्रीच पद मिळालं पाहिजे असा आग्रह हेका धरला नाही. श्रेष्ठींनी सांगितलं की आत्ता तुम्ही उपमुख्यमंत्रीपद स्वीकारला ते त्यांनी मान्य केलं, दुय्यम भूमिका स्वीकारली. पूर्णपणे समर्पित कार्यकर्ता कसा असतो याचं आदर्श उदाहरण म्हणून यापुढे देवेंद्र फडणवीस यांचं नाव घेतलं जाईल. आता एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते आणि त्यांना आता उपमुख्यमंत्री म्हणून काम करायचं आहे. त्यांना मानसिक त्रास होईल, पण तो होऊ नये असं जर त्यांना वाटत असेल आणि वाटत असणारच, तर मी त्यांना एक उदाहरण देतो. फार मोठी गर्दी असते आणि गर्दीत मोठ्या माणसांना सुद्धा दिसत नसतं समोर काय चाललंय, रस्ता कसा काढायचा, घरी कसं पोचायचं. त्यावेळेला जी लहान मुलं मोठ्या माणसांच्या बरोबर असतात त्यांना तर काहीच दिसत नसतं. अशा वेळेला त्या लहान मुलांना उचलून कडेवर घेतलं जातं, तरीही त्यांना दिसलं नाही तर त्यांना खांद्यावर बसवलं जातं आणि सांगितलं जातं बघ समोर. आणि मग तो टाळ्या पिटतो, आनंद होतो, कारण त्याला सगळं जग दिसत असतं, लोकांची डोके दिसत असतात, लोकांनी उघडलेल्या छत्र्या दिसत असतात, कुठे गर्दी तुंबली आहे, कशामुळं वाहतूक सुरळीत चालू नाही त्याला दिसतं आणि तो टाळ्या पिटतो. एकनाथ शिंदे यांचं मुख्यमंत्रीपद हे असं आहे. तुम्ही मुख्यमंत्रीपदाच्या खुर्चीत बसून बघा, कारभार करून बघा, म्हणजे तुम्हाला दायित्व कळेल की महाराष्ट्राचा मुख्यमंत्री हे केवढं मोठं काम आहे आणि आपल्याला कसं करायचं आहे. हा अनुभव देण्यासाठी एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपद देण्यात आलं होतं. पण म्हणून लहान मूल जर म्हणालं मी कडेवरनं उतरणारच नाही तर कसं होईल? त्याला मोठं व्हायचं आहे, त्यासाठी जी प्रक्रिया आहे ती पूर्ण व्हायला पाहिजे. लहान मूल असताना मोठं मी होणार असं कसं चालेल म्हणून हे एकनाथ शिंदे यांनी समजून घ्यायला पाहिजे की त्यांना विश्वरूप दर्शन व्हावं म्हणून आपलं दायित्व, आपल्याला काय मोठं काम करावं लागणार आहे हे कळावं म्हणून त्यांना कोणीही बाजूला केलेलं नाही आहे. तर हे जे मोठं वर्तुळ आहे महायुतीचं, ज्याच्यात हिंदुत्व विचाराची माणसं एकत्र आलेली आहेत. तुम्ही म्हणाल अजित पवार हिंदुत्ववादी आहेत का? अहो, त्यांनी ईश्वराला स्मरून सुद्धा शपथ घेतली नाही. गांभीर्यपूर्वक काय काकांचे संस्कार आहेत आणि गांभीर्यपूर्वक तर गांभीर्यपूर्वक ईश्वराला मानत नाही ना तुम्ही, मग म्हणू नका आम्ही बारामतीला मारुतीचं मंदिर आहे तिकडे जाऊन आम्ही पूजा करतो वगैरे. शपथ घेताना गांभीर्यपूर्वक आणि इकडे लोकांना दाखवण्यासाठी ठीक आहे, काकांचे संस्कार आहेत, पण त्यांना देखील प्रत्यक्ष अनुभवातून कळेल की देवेंद्र फडणवीस हा माणूस कसा आहे.
आणि म्हणून काही खळखळ न करता ते या नवीन सरकारात पुन्हा सामील झालेले आहेत. एकनाथ शिंदे, अजित पवार यांचं पूर्ण सहकार्य मिळेल असं वाटतंय आणि महाराष्ट्राची प्रगती जी आहे ती अप्रतिहतपणे निरंतर अशी चालू राहील. कारण मन्वंतर झाले, त्या मन्वंतराची दखल माध्यमं घेत नाही आहेत, म्हणून हा सोहळा करावा लागला. अर्धा तासाचा सोहळा करण्यासाठी सगळा भारत हलवावा लागला. तेव्हा आता त्याने दिल्लीचे तख्त राखितो महाराष्ट्र माझा हे राजा बढे यांचं गीत आहे. अनेक वेळा मंत्रालयात राजा बढे यायचे आमच्या प्रेसरूममध्ये आणि आम्ही त्यांना बघितलेलं आहे. हिंदुत्वनिष्ठ कार्यकर्ते राजा बढे, त्यांनाही बरं वाटलं असेल की आज आता ह्या गीताविषयी आणि आणखी एक दोन मी किस्से सांगतो आणि थांबतो. पहिली गोष्ट म्हणजे देवेंद्र फडणवीस हे 14ला जेव्हा मुख्यमंत्री झाले तेव्हा दुसऱ्या दिवशी हिंदूमध्ये, मद्रासचा हिंदू त्याची मुंबई आवृत्ती निघाली होती मला वाटतं, त्यांचा परिचय छापून आला आहे देवेंद्र फडणवीसांचा. कसा आला आहे? देवेंद्र गंगाधर गाडगीळ फडणवीस. एका मराठी मुलीचं, मी बायलाईन बघितली, मराठी मुलीचं नाव होतं. मी म्हटलं MA ला होते की नाही, गंगाधर गाडगीळ हा विषय असणार आणि प्रचंड परिणाम झालेला दिसतोय गाडगिळांचा, त्यामुळे त्यांनी तसं नाव लिहिलं. दुसरा किस्सा म्हणजे बघा, आत्ता माझ्या स्मरणातून गेला, पण असाच एक आहे तो पुन्हा कधीतरी मी सांगेन. आत्ता मी एवढं जे बोललो तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.